सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, मंदिर ये हमारा, मंदिर ये हमारा। मतभेद को भुला है मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है मंदिर ये हमारा, मंदिर ये हमारा, मंदिर ये हमारा।
मुक्त झालेले आहे. कारण हा कुंड सर्वसाधारण कुंड नसून साक्षात राष्ट्रसंतांच्या संकल्पनेतून ते साकारला आहे. आणि स्वतः राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कुंडाबद्दल सांगताना ते आपल्या वाणीतून म्हणतात की जो अस्थिया सद्भावती कुंज जन्मे टालते, तुकड्या कहे वह मुक्त होते, फिर जन्म नहीं पावते. तुकड्या म्हणून राहिला म्हणजे ती साधारण व्यक्तीची वाणी नाही, ती भगवंताची वाणी आहे. आणि म्हणून राष्ट्रसंतांच्या वाणीप्रमाणे ज्यांच्याही अस्थी गुरुकुंजात विसर्जित होतात ते जीव इथे जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतात. अर्थ असा होतो की कुणालाही या ठिकाणी पोचण्याची संधी लाभत नाही, कुणालाही जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्याची संधी लाभत नसते. त्यासाठी पाहिजे पुण्य, त्यासाठी पाहिजे पात्रता. आणि म्हणून प्रकर्षाने आपण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यांच्याही अस्थी या ठिकाणी आपण घेऊन आलात यांना साधारण समजू नका. हे पुण्यवान जीव होते. चालू जन्मातील यांचं कार्य चांगलं होतं, आयुष्यातील यांचं चिंतन चांगलं होतं, कधीही यांनी कुणाबद्दलही वाईट विचार केला नाही. आणि अनेकदा आपल्या ऐपतीनुसार, आपल्या परिस्थितीनुसार दुसऱ्याच्या मदतीसाठी संकटामध्ये धावून गेलेले जीव होते. आणि म्हणून तुम्ही मग कितीही दूर अंतर असला तरी तुम्हाला गुरुकुंजाच्या दिशेने येण्याची प्रेरणा झालेली आहे. सहजरित्या आपण या ठिकाणी पोचलेले नाहीत, केवळ आणि केवळ त्यांच्या पुण्याईचा भाग म्हणून आपली पावलं त्यांचा अस्थि कलश घेऊन गुरुकुंजाच्या दिशेने वळालेली आहे. पुण्यवान यासाठी आहेत की इथे अस्थि विसर्जित केल्यानंतर हे सर्व जीव संतांच्या सहवासामध्ये या ठिकाणी अस्थि रूपाने ते गेलेले आहेत. कारण इथे मोठमोठ्या संतांच्या अस्थि या ठिकाणी विराजमान आहेत. स्वतः राष्ट्रसंतांच्या अस्थि इथेच आहेत.
गाडगे महाराजांच्या अस्थी, सत्यदेव बाबा, स्वामी श्री सीतारामदासजी महाराज, लहानूजी महाराज, पुंडलिक महाराज, संत दामोदर महाराज, संत अच्युत महाराज, संत छोटूजी महाराज, हे मोठमोठे संत इथे अस्थिरूपाने या ठिकाणी विराजमान आहेत. आणि म्हणून आता ज्यांना आपण गुरुकुंजात पोचून दिलं हे सर्व जीव मृत्यूनंतर संतांच्या जवळ, संतांच्या मालिकेमध्ये ते आता या ठिकाणी गेले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने इथे आता ते अनंतात विलीन झालेले आहेत. अनंतात विलीन. यांच्याबद्दलचं जेही दुःख आपण घेऊन या ठिकाणी गुरुकुंजामध्ये प्रवेश केला त्यांच्या अस्थी घेऊन, हे सगळं दुःख आता या ठिकाणी त्याला पूर्ण विराम द्या. हे सगळं दुःख आता या ठिकाणी संपलं पाहिजे. आता निश्चिंत होऊन घरी जा, प्रसन्न मनाने घरी जा, आनंदी मनाने घरी जा. कारण मृत्यूनंतर आपण कितीही दुःख व्यक्त केलं आणि कितीही आपण ही गोष्ट आपण मनाला लावून घेतली तरी गेलेल्या जीवाला काही त्याच्या कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही. आणि काल गेलेला जीव काही आपण त्या दुःखामुळे परत नेऊ शकत नाही. आणि म्हणून तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहिती आहे की तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनाचे जे काही लक्ष, अंतिम लक्ष, हे जे काही आपण जीवाचं जे काही धावपळ करतो आपण ह्या सगळ्या उद्दिष्ट प्राप्तीसाठी, आपलं लक्ष जरासं वेगळं असते. दैनंदिन गरजा भागविण्यासाठी, ह्या ज्या काही सगळ्या जीवनावश्यक गरजा भागविण्यासाठी आपण जी काही धावपळ करतो त्यालाच आपण आपलं लक्ष ठरवलं आहे. म्हणजे प्रत्येक जण आपापल्या जागेवर खूप मोठा श्रीमंत आहे, पण ती श्रीमंती आपल्याला दिसून नाही राहिली. आम्हाला मिळवायचं आहे वैभव, वैभव संपन्न व्हायचं आहे आणि केवळ आणि ते केवळ एकच लक्ष आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आम्ही सर्व हे सगळं आम्ही जीवन क्रमण करत आहोत. तर सरती शेवटी याच्याही समोर जर का आपण विचार केला, घरी जाऊन चिंतन केलं, हे सगळं प्राप्त केल्यानंतर तर मग काय, तर आपल्या उत्तर आपल्या लक्षात येईल. आपल्याला उत्तर असंच मिळेल की काय नाही, सरते शेवटी मृत्यूला प्राप्त करायचं आहे. एका संताने असं म्हटलं की याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. वाटते ना, सगळ्यांनाच वाटते ना माझा शेवटचा दिवस चांगला झाला पाहिजे. आणि म्हणून शेवटचा दिवस जर का चांगला व्हावा अशी जर का प्रत्येकाची इच्छा असेल तर त्यासाठी कर्म अतिशय महत्त्वाचं आहे. कारण कर्माशिवाय तो चांगला होत नाही. कर्म जर चांगलं असेल तर मनुष्य सहजरित्या जातो 4-5 मिनिटांमध्ये. तेही केव्हा सगळं आनंदी आनंद घरामध्ये असताना, सगळं वैभव उपभोगल्यानंतर, 70च्या पलीकडे गेल्यानंतर 4-5 मिनिटांमध्ये जेवण केल्यानंतर तो चालता होतो. 5 मिनिटांमध्ये कुणाला कसल्याही प्रकारची तो घरामध्ये संधी देत नाही त्याचं सर्व करण्यासाठी. आणि म्हणून असा आपला शेवट झाला पाहिजे. अन्यथा आपण पाहतो वैभव संपन्न असणारी माणसं 5-5 6-6 महिने, सगळीच माणसं असं नाही मला म्हणायचं आहे, परंतु अनेक माणसं वैभव खूप आहे पण 5-5 6-6 महिने शेवटच्या क्षणाला अंथरुणावर ते खिळून आहेत.
रोज मृत्यूशी झगडा आहे त्यांचा, रोज मृत्यूशी झुंज आहे. मृत्यू मागून राहिले परंतु मृत्यू मात्र मिळून नाही राहिला. कारण काय, तर जे काही कर्म केलं त्याची परतफेड आपल्याला इथे करून द्यायची. तो जो काही तराजू घेऊन त्या ठिकाणी बसलाय आपल्या कर्माचा, तोपर्यंत तो सही करत नाही. आपल्या मृत्यूच्या प्रमाणपत्राआधी त्याची सही होणं आवश्यक आहे. तो तोपर्यंत ती सही करत नाही जोपर्यंत आपला दोन्ही समांतर जो भाग होत नाही, पाप आणि पुण्याचा तराजू समांतर येत नाही आणि थोडंसं पुण्य खाली झुकेल तोपर्यंत तो आपल्या प्रमाणपत्रावर सही करत नाही, तोपर्यंत आपली या ठिकाणी आपली ती सुटका करत नाही. राष्ट्रसंतांनी म्हटलं आहे की मोक्ष अथवा मुक्ती काही यापेक्षा सद्गती अन्य नाही. मन प्रवृत्ती सत्याकडे जाई हीच उद्धार गती जीवाची. आणि कीर्ती तोची स्वर्ग खरा, अपकीर्ती नरकाचा पसारा, आणि याच जगी याचा व्याप सारा पाहती जाणे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मृत्यूनंतर जे काही जग आहे, स्वर्ग, मोक्ष किंवा नरक, हे काही नाही मृत्यूनंतर, ते कोणच अनुभवलं नाही. जे काही आहे ते सर्व जिवंतपणे इथेच तुमच्या आमच्या कर्माची फळं तुमच्या आमच्या वाट्याला या ठिकाणी येतात. आणि म्हणून राष्ट्रसंत एका भजनातून तुम्हा आम्हाला सर्वांना सावध करतात. ते म्हणतात की तुकड्या म्हणे गड्या रे समजून पाय काठी का, तर अंती न कोणी साथी मग तोची तू गड्या रे. आपण जे काही कर्म करतो, वास्तविक पाहता कर्म करताना आपला सगळा स्वार्थ झालेला असते, परंतु आपल्याला मुलासाठी सर्व करायचं असते. मुलाचं सर्व आपण भरपाई करून दिल्यानंतर आपल्याला नातवंडाकडे आपलं लक्ष जाते, नंतर पंतू आपल्या डोळ्यासमोर येतात. त्यानं जन्म दिला आणि तोच त्याचा जो काही उदरनिर्वाह, सगळी काळजी तो वाहून राहिला. मानवा का चिंता वाहतो, होणार ते नचुके केव्हा प्रभू सगळे पाहतो. हे कशासाठी म्हटलं, प्रभू सगळे पाहतो, परंतु आपण प्रयत्नरत राहायचं आहे, कर्म करत राहायचं, बाकी सगळं तो पाहतो. हे अतिशय महत्वाचं आहे. कर्म करायची स्वतंत्रता ही जीवाहाती महान सत्ता. आपल्या दैवाचा विधाता तो आपणच आहे. आपलं जे काही दैव आहे ते हाताच्या रेषाने ठरत नाही, ते कर्माने ठरते. आणि कर्म करण्याची स्वतंत्रता प्रत्येकाला या ठिकाणी दिलेली आहे. आणि कर्मच आपल्याला स्वर्गापर्यंत नेते आणि कर्मच आपल्याला नरकामध्ये सुद्धा घेऊन जाते. ते मात्र जिवंतपणे, मृत्यूनंतर काही नाही. एका हाताने कर तसे दुसऱ्या हाताने भर, येथेची कर आणि येथेची भर, लपसी लपोटवर. अनेक वृद्ध व्यक्तींसोबत, श्रीमंत माणसांसोबत मी चर्चा करत असतो, 80 पर्यंत गेलेला, 75 पर्यंत पोहोचलेल्या, की सांगताना काही आपल्याला अनुभव येतात का त्यांचे, आपल्याला सांगता येतात का या ठिकाणी?
तर ते सांगतात की जगायचं राहूनच गेलं. तिथे गेल्यानंतर तिथे पोचले ते, वैभव सगळं आहे पण जगायचं राहूनच गेलं. एका खोलीमध्ये बंद आहे श्रीमंत माणूस, दोन माणसं आहे त्याच्यासोबत, ते सेवेसाठी सगळे माणसं आहेत त्या ठिकाणी, म्हटलं तेव्हा सगळं त्याच्यासमोर हजर होते, परंतु त्याच्या खोलीमध्ये तो बंद आहे, सगळी सुविधा आहे, सर्व आहे, परंतु मुलांना, सुनांना, नातवंडांना यांना जरासाही वेळ नाही त्याच्यासोबत बोलण्यासाठी. नोकर चाकर सगळे ठेवलेले आहे. असं आयुष्य काय कामाचं? त्याची इच्छा होत नसेल का मुलासोबत बोलण्याची? आणि असं बंदिस्त आयुष्य नको. ते सांगतात की जगायचं राहूनच गेलं, एवढी जी काही मी जीवनाची धावपळ केली याची गरज नव्हती. ते सांगतात, तिथे सांगतात वयाच्या आयुष्याच्या शेवटच्या उंबरठ्यावर, परंतु तिथे मात्र आपली पूर्ण वेळ निघून गेलेली असते. माझ्या मुलीचे लाड मी करायला पाहिजे होते, ते मी करू शकलो नाही. लहानपणामध्ये मी कमाईच्याच मागं लागलो, या ठिकाणी धनाच्याच मागं लागलो, वैभवाच्या मागं लागलो, वैभव तर प्राप्त झालं, परंतु माझी मुलगी मात्र जे लाड करायला पाहिजे होते लहानपणामध्ये, ती रात्री जी जेव्हा मी घरी जात होतो ती मुलगी झोपेली राहत होती आणि सकाळी उठण्याच्या आत मी संपत्ती कमावण्यासाठी, धन कमावण्यासाठी घराच्या बाहेर पडत होतो. आता मात्र ती सासरी गेली, तिला खांद्यावर वगैरे घेण्याची, कडेवर घेण्याची इच्छा होते, पण आता मात्र ते दिवस निघून गेले. म्हणून प्रत्येक दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे तुमच्या आमच्या आयुष्यातला. वर्तमानाचा आनंद घ्या, काल काय झालं याची चिंता करू नका, उद्या काय होईल याची सुद्धा फारशी चिंता करू नका, प्रयत्न करत राहा. सगळा फार मोठा आनंद आहे जीवनामध्ये. ध्यानाच्या या परिपाठामध्ये तुम्ही आम्ही म्हटलंय की सदा आत्मा आनंद की मस्ती पल पल में अनुभव नाही. आत्मा आनंद आपल्याला मिळतो, आपण मनातून आनंदी असलं पाहिजे. त्यासाठी माणसाचं कर्म चांगलं पाहिजे, तरच आपल्याला या ठिकाणी आनंदी राहता येते. राष्ट्रसंत पुन्हा एका भजनातून सांगतात की चाल तिथे गोत पाहुणे, ज्याच्यासाठी हे सर्व करून ठेवलं, चाल तिथे गोत पाहुणे राखतील दरवाजा आणि अंतकाळी देतील लोटूनी काढून घेती बाजारे, कुठवरी भोगशील मौजा मग येती यमाच्या फौजा. शेवटच्या क्षणाला आपलीच मुलं आपल्या हक्काच्या बाजून आपल्याला खाली उतरवतात, हे सत्य आहे. आणि खाली उतरवताना जी गादी आहे त्या बाजूवर आपली, ती गादी पण खाली घेतल्या जात नाही. दुसरी कुठली तरी 100-200 रुपयाची मॅटिन, चटई, वाकळा, जुन्या काळामध्ये वाकळा होत्या, ते वाकळ खाली अंथरल्या जाते आणि त्याच्यावर आपला जीव जाणार आहे. वो भी साथ ना ले गए जो मुल्कों के वाली थे, सिकंदर दुनिया से गए तब दोनों हाथ खाली थे. त्या विधात्याचा नियम ठरला आहे सगळ्यांसाठी, मग श्रीमंत असो किंवा गरीब असो, खाली हातानंच ये आणि खाली हातानंच जा, सोबत काहीच येत नाही. आता गादी खाली का घेतल्या जात नाही, त्याच्या मागे सुद्धा स्वार्थ आहे समाजाचा.
ती गादी खाली घेतली तर ती 2000 रुपयाची आहे. काही लोक 1-1 लाखाच्या गादीवर आता झोपून राहिले. पैसा आहे, वैभव आहे. 1 लाखाची गादी जरी असली तरी झोप अतिशय महत्वाची आहे. झोप आली पाहिजे. पाहुणी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे. कारण काय तर शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. महाली सुखी कुणाही चिंता सदैव राही, झोपेत रात्र जाई या झोपडीत माझ्या. राष्ट्रसंतांनी सांगितलं आहे. तर ती आपली रात्र झोपेत गेली पाहिजे. तर ती गादी खाली घेतल्या जात नाही. किंमत किमतीची आहे, ती मौल्यवान आहे. खाली घेतली तर 2000ची गादी आहे आणि त्याच्यावर जर का जीव सोडला आईने वडिलाने तर आपल्याला ती गादी वापरता येणार नाही. त्याच्यावर मग आपण जर का वापरली तर मग त्याच्यात पुन्हा भीती आहे समाजामध्ये की भूतबाधा होईल, प्रेतबाधा होईल, ती भीती आहे, म्हणून ती खाली घेतल्या हा स्वार्थ आहे. आणि म्हणून वेळीच जरासं सावध व्हा आणि स्वतःसाठी जगा. हे सांगण्याचा उद्देश असा की वयाची 50 उलटली की सगळं आपलं जे काही कर्तव्य आहे जीवनाचं बरंचसं त्या ठिकाणी पूर्ण झालेलं असते. कुटुंबाप्रती विशेषतः अशी जी काही लहान मुलं असतात यांच्यावर संस्कार घाला, यांना 25 वर्षापर्यंत जपा. एकदा का त्यांचा ब्रह्मचर्याश्रम साधला 25 वर्षापर्यंत त्यांना फार जास्त मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी नेण्यापेक्षा त्यांच्या हाती पुस्तकं दिली पाहिजे. कारण प्रयत्न करायचा आहे. असो निसर्ग वा योगायोग, असो प्रारब्धाचाही भोग, उत्तम प्रयत्न त्यांचाही ओघ वळविता येईल. प्रयत्न जर का चांगला असेल, देवाचं दर्शन घेतल्यामुळे आपण काही परीक्षेमध्ये पास होणार नाही, त्याच्यासाठी अभ्यासच करावा लागेल. आणि म्हणून अशा मुलांना आपण मोठं करायचं. 25 वर्षाची झाली, स्वतःच्या पायावर उभी झाली, सक्षम झाली की संपलं आपलं कर्तव्य. आनंद आनंद आहे नंतर समोरच्या जीवनामध्ये. मग स्वतःसाठी जगा, कारण वार्धक्य जो काही काळ आहे तो काही साधा नसतो. तिथे आपलं आरोग्य आपल्या हातात असलं पाहिजे. आरोग्यम धनसंपदा, आरोग्य ज्याचा हातात आहे त्याचाच वार्धक्य काळ चांगला जातो. अन्यथा जर का आपण आरोग्य सगळं मग तिकडे 70-80 पर्यंत सगळं खराब करून ठेवलं तर मग कठीण आहे. म्हणून सावध व्हा वेळीच, यांच्याबद्दल तर सर्व दुःख सोडून द्या. कुंडाला सर्वतीर्थ कुंड असं नाव आहे, राष्ट्रसंतांनी दिलं आहे यासाठी की आतील भागावर तुम्ही पाहिलं तर 35 तीर्थस्थानं तिथे आहेत. त्याच्यामध्ये गंगा, यमुना, कावेरी, नर्मदा, गोदावरी, शरयू, तापी, ब्रह्मपुत्रा, काशी, प्रयाग, शिप्रा, मीनाक्षी याप्रमाणे देशातल्या एकूण 35 नद्यांचं पवित्र जल त्या काळी इथे 35 कलशांमध्ये गुरुकुंजात आणलं गेलं. 1957मध्ये 160 वर्षाचे स्वामी श्री सीताराम दासजी महाराज इथे राहत होते. त्यांच्या हस्ते इथे फार मोठा महायज्ञ त्या काळी घेण्यात आला आणि या कुंडाचं विधिवत असं उद्घाटन करून हे संपूर्ण ठिकाणचं पवित्र जल या महान संतांच्या हस्ते इथे सोडण्यात आलं, 35 ठिकाणचं. म्हणून याला सर्व तीर्थकुंड असं नाव आहे, राष्ट्रसंतांनी दिलं आहे. त्यामुळे ज्यांच्या हस्ते आपण इथे विसर्जित केल्या त्यांना एकाच वेळी देशातल्या सगळ्या मोठमोठ्या तीर्थस्थानाचं पुण्य भरून पावलेलं आहे. यांच्यासाठी तुम्हाला कुठल्याही तीर्थस्थानात जाण्याची अजिबातच आवश्यकता राहिली नाही. श्रमदानातून निर्माण करण्यात आला. 60 फूट खोल आहे.
विहिरीप्रमाणे खालून याला पाण्याचे पाझर आहे. 68 वर्ष आयुष्याचं पूर्ण झालं आणि या कालखंडामध्ये लाखो व्यक्तींच्या अस्थी या ठिकाणी आजपर्यंत विसावल्या आहेत. इथे अस्थि विसर्जन करताना जगावेगळा अनुभव तुम्हाला या ठिकाणी येतो. इथे अंधश्रद्धा नाही, इथे लूटमार नाही या विधीमध्ये, इथे गरिबी श्रीमंती हा भेद पण तुम्हाला इथे दिसून येणार नाही. आणि इथलं अस्थि विसर्जन फक्त आणि फक्त सकाळी होते. सूर्याच्या पहिल्या किरणाबरोबर गुरुकुंजातलं ध्यान समाप्त होते आणि त्यावेळी या ठिकाणी भाविक अस्थींचं विसर्जन करत असतात. राष्ट्रसंतांनी साथ दिली आहे. आणि त्याच्याही आधी एक तास आधी तुम्हाला इथे यावं लागतं ध्यानापूर्वी, ते यासाठी की जर का एखाद्या तीर्थस्थानावर आपण हा अस्थिचा कलश नेला असता तर आधी आपण तिथे एखाद्या पंड्याला पुजाऱ्याला आपण हाताशी घेऊन त्या व्यक्तीच्या हाताने आपण मंत्रोच्चार पूजाविधी सगळं आपण तिथे करून घेतलं होतं. म्हणजे त्या माणसाची मध्यस्थी करतो, त्या माणसाची ती मध्यस्थी. अनेकांचे अनुभव, तुमचे सुद्धा अनुभव वेगळे असतीलच, तुम्हाला तो अनुभव आलाच असेल. ती मध्यस्थी 100-500 रुपयामध्ये होत नाही. 2000, 3000, 4000, 5000, कुठे कुठे 51,000 रुपये सुद्धा घेतात आणि श्रीमंत लोक देतातही. आपणही दिले पाहिजे आणि त्यांनी सुद्धा घेतले पाहिजे, कारण परस्परावलंबी आपण जीव आहोत. एकट्या माणसाची कितीही श्रीमंती असली त्याला जोपर्यंत श्रमिकाचे श्रम लागत नाही तोपर्यंत त्याच्या श्रीमंतीचा त्याला उपभोग घेता येत नाही. म्हणून परस्परावलंबी जीव आहोत. एकमेकाचं सर्व चाललं पाहिजे, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. तर अशा प्रकारचं तुमचं आमचं जीवन आहे. परंतु इथे राष्ट्रसंतांना तो प्रकार नको होता. गरीबातला गरीब माणूस येतील, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, 100-200 रुपये खिशामध्ये आहेत, एवढी मोठी तो पंड्याची व्यवस्था कशी काय करणार? त्याच्या मनात ती खंत राहायला नको की गुरुकुंजात गेलो परंतु मंत्रोच्चार न करता अस्थींचं विसर्जन झालं, त्याच्यामुळे तुम्हाला इथे ध्यानापूर्वी इथे यावं लागलं. सामुदायिक ध्यान म्हणजे अस्थींवर झालेला शुद्ध मंत्रोच्चार. मंत्रोच्चाराचं सर्व आलं तिथे, भगवद्गीतेचं पठण, ग्रामगीतेचं वाचन, शांतीपाठ, आत्मचिंतन, नामजप, नामस्मरण सगळं ध्यानात होतं. आणि ध्यानाची सुरुवात आपण अशी केली की आओ सभी मिल जाए के प्रभु ध्यान करेंगे. कशासाठी ध्यान? तर सबका भला करो यही आवा, सगळ्याच्या भल्यासाठी समूहाने केलेली प्रार्थना त्या पंड्यापेक्षा 1000 पटीने श्रेष्ठ मंत्रोच्चार या ठिकाणी मंदिरात झाला. ध्यानानंतर शिस्तबद्ध रीतीने सन्मानाने इथे अस्थींचं विसर्जन केल्यानंतर हे सर्व जीव आता गुरुकुंजात कायमचे विसावले, कायमचे शांत झाले. 24 तासही गुरुकुंज आपल्यासाठी खुला आहे. कधी यांची आठवण होईल सरळ गुरुकुंजाच्या दिशेने या, इथे नतमस्तक व्हा आणि त्यांच्या आठवणींना वेळोवेळी आपण या ठिकाणी येऊन आपण उजाळा द्या. आणि आता घरी गेल्यानंतर यांच्यासाठी एक नया पैसा सुद्धा खर्च करू नका. गुरुकुंजात आणून सोडलं, राष्ट्रसंताच्या दरबारामध्ये त्यांच्या पायाशी आपण चरणाशी त्यांना या ठिकाणी सोडून दिलं. यांची चिंता आता ते वाहतील. तुम्ही आता आपापल्या घरी जाऊन आपापल्या पूर्ववत आपल्या कामाला लागा, पूर्वपदावर आपलं जीवन येऊ द्या. ना तेरवी, ना अकरमास, ना वर्ष श्राद्ध, ना पिंडदान, ना काही, ना कावळ्याला खाऊ घालण्यासाठी जाऊ नका, ना पितर यांचे शांत करू नका. कारण सर्व काही जिवंतपणी केल्याचं समाधान आपल्या चेहऱ्यावर असलं पाहिजे. मृत्यूनंतर काय करतो याला काही महत्त्व नाही. आपल्या आई वडिलांना दोन वेळचं ताट आपण प्रेमाने वाढून दिलं असेल, चटणी भाकरच जरी असेल, प्रेमाने वाढून दिली असेल तर मृत्यूनंतर कावळ्याला खाऊ घालण्यासाठी जाण्याची गरज नाही. आई वडिलाच्या अंगावरचं फाटकं वस्त्र जिवंतपणी बदलवावं. मृत्यूच्या दिवशी मृत शरीर तक्रार करणार नाही की आज रोजी नवीन वस्त्र का नाही आणलं म्हणून. असेल तसेची वागावे, जुनेही वस्त्र स्वच्छ करावे, खुशाल अंगी बांधून न्यावे मृताच्या गरिबांनी. आणि म्हणून हे सगळं ग्रामगीतेमध्ये आहे. अंत्यसंस्कार नावाचा अध्याय ग्रामगीतेमध्ये, तो निश्चित आपण घरी गेल्यानंतर वाचला पाहिजे. हाच वेळ, इतका जो काही वेळ घेतला हाच आपल्यासाठी खूप वेळ झाला. हे आमचे प्राध्यापक राम शिरभाते सर आहेत, हे या ठिकाणी मुद्दाम आज आले, कारण हे जवळपास 8-9 महिन्यापासून या ठिकाणी आहेत, मी पाहून राहिलो. आणि इंग्रजीवर फार मोठं त्यांचं प्रभुत्व आहे आणि इथे ते इंग्रजीचे क्लास घेतात. बिलकुल त्यांच्या क्लासमध्ये पहिल्या वर्गापासून तर तिकडे फायनल इयरपर्यंत, त्याच्याही नंतर नोकरीवाले सुद्धा त्यांच्या क्लासमध्ये असतात. या इकडून या. नोकरीवाले सुद्धा त्यांच्या क्लासमध्ये असतात. आणि म्हणालो तुम्हाला की जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. हा माणूस इतका श्रीमंत आहे, प्राचार्य राहिलेला माणूस, वरिष्ठ महाविद्यालयाचा प्राचार्य राहिलेला माणूस, वाटतो का यांच्याकडे पाहून प्राचार्य राहिले म्हणून? वाटते का कोणाला? अगदी साधारण माणूस वाटते, परंतु फ्लुएंट अशी म्हणजे फार सुंदर अशी इंग्रजी बोलतात आणि खूप चांगलं त्यांचं कार्य आहे. तर आनंद घेता आला पाहिजे जीवनाचा. इथे कशामुळे आले, काय आले, मी काही त्याचं त्यांना विचारलं नाही, पण इथे राहूनही आज या वयामध्ये ते जीवनाचा आनंद घेत आहेत. हा आनंद आपल्याला सुद्धा घेता येतो. असा आनंद आपल्या जीवनामध्ये फार मोठा आहे, तो आपल्याला घेता आला पाहिजे. त्यांनी मला सांगितलं की 9-10 महिन्यापासून मी आलो, तुम्ही या ठिकाणी काय सांगता हे मला उगच वाटून राहिलं आणि म्हणून मला एक दिवस ते ऐकायला आज या ठिकाणी उपस्थित झाले. म्हणून माझा विषय थोडासा लांबता घेतला. तुम्हाला थोडंसं कंटाळवाणं वाटलं असेल, यांच्यासाठी तो जरासा मी लांबवला तुमच्यासाठी, नाहीतर इतका लांबवत नसतो. फक्त आता एक महत्त्वाचा आदर्श आपल्या कानावर टाकून थांबून जातो. अस्थि विसर्जनाच्या संबंधाने की जिथे आम्ही अंत्यविधी पार पाडतो जन्मदात्याची, थोड्याशा अस्थी तिथून आपण वेगळ्या काढून ठेवतो. एक चांगला विचार त्या पाठीमागे असतो, सद्भावना असतात की आई वडिलाच्या आत्म्याला शांती लाभली पाहिजे, परंतु तिथेही फार मोठी अंधश्रद्धा आहे, त्या वेगळ्या काढून ठेवतो. जोपर्यंत विसर्जनासाठी घेऊन जात नाही तोपर्यंत आम्ही तो अस्थिचा कलश ठेवतो कुठे, तर गाई बैलाच्या गोठ्यात, अंगणामध्ये एखाद्या झाडाला, शेतामध्ये एखाद्या झाडाला लटकून ठेवतो. मोठमोठ्या शहरांमध्ये स्मशानात लॉकर आहेत अस्थि कलश ठेवण्यासाठी, लॉकरमध्ये ठेवला जातो, परंतु घरात नेत नाही. कारण काय, तर अशी समाजामध्ये अंधश्रद्धा आहे, भीती आहे की मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या अस्थी याला बाट असतो, त्या अपवित्र असतात आणि घरात ठेवल्या तर जिवंत व्यक्तींना बाधा करतात. भूत बाधा होते, प्रेत बाधा होते, बाट लागतो. हे जे काही तुमचे आमचे विचार आहेत निश्चितच तथ्यहीन विचार आहेत, अंधश्रद्धायुक्त विचार आहेत. जन्मदात्याच्या अस्थींपासूनच फक्त आम्हाला बाधा होऊन राहिल्या, अन्यथा त्यांच्या अंगावरचे दागिने याच्यापासून आम्हाला काहीच नाही होत. जाऊ देतो का आपण सासूचे दागिने? कोणत्या सुनबाईने जाऊ दिले तिकडे समोर? ते तर 1 लाख रुपये तोळा झाला आता त्याची किंमत, लगेच तो काढतो आपण गळ्यातून सासूबाईच्या आणि पाण्यातून धुतला की झाला तो स्वच्छ आपल्यासाठी.
म्हणजे वडिलाच्या गोपंक्त्या त्या पण आम्ही काढून घेतलो, त्यांच्या सदऱ्याचा खिसा तोही उलटा करून पाहतो की 100-200 रुपये चाललं का धन, आपण जाऊ देत नाही तिकडे. म्हणजे जे कामाचं आहे त्यापासून काहीच होत नाही. अस्थि कामाच्या नाही, कवडी मोल आहेत, त्याच्यापासूनच आम्हाला भूतं लागून राहिली. विचार बदलला पाहिजे. आणि म्हणून प्रकर्षाने या संतांनी इथे त्या अस्थींना एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून प्रत्यक्ष या त्या मंदिरामध्ये मुक्तपणे आणि सन्मानाने प्रवेश देण्याची प्रथा इथे घातली. सगळा देश फिरून या, सगळे मंदिरं फिरून या आणि या जगात देशाच्याही बाहेर जाता आलं कधी तर पहा कुठल्या मंदिरात असा प्रवेश आहे का अस्थिंना. एकमेव मंदिर या देशातलं आणि जगातलं आपल्याही समोर ठेवल्या गेलं. आपण बसलो, ध्यान केलं, आपण एक तासाचं अस्थिच्या प्लेटाच्या आजूबाजूला बसून सांगावं कोणी की कोण अपवित्र झाला आणि कोणाला बाट लागला. 68 वर्षामध्ये लाखो व्यक्तींच्या अस्थि मंदिरात ठेवल्या गेल्या, लाखो व्यक्तींच्या अस्थि इथे विराम नाही, इथेही काही झालं नाही, मंदिरातही काही झालं नाही. तर जन्मदात्याच्या 2-3 अस्थींपासून आपल्याला काय होणार? म्हणून त्याला घरामध्ये 2-4 दिवस सन्मानजनक जागेवर ठेवलं पाहिजे. अनेक भाविक सांगतात घरी देवाऱ्यात ठेवल्याची माहिती देतात, देवपाटात ठेवल्याची माहिती देतात आणि असा सन्मान आपणही देण्यास कोणतीच हरकत नसावी, कारण तोच आपला देव आहे. खऱ्या अर्थाने देव हा मंदिरात नाही. राष्ट्रसंताचं तत्वज्ञान आहे की मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी, देव आपल्या घरामध्ये आहे. आणि मग तीच संकल्पना इथे सुद्धा राष्ट्रसंतांनी साकारली. हे मोठमोठे देव जे आहेत ज्यांच्या दर्शनासाठी आपण मथुरेला जातोय कृष्णाच्या, त्याच्यानंतर अयोध्येला आपण जातो, श्रीरामाची मूर्ती आहे त्या ठिकाणी, असे मोठमोठे देवी देवता हे सगळे राष्ट्रसंतांनी बाहेर ठेवले. याचं कारण असं आहे की देव तुमच्या आमच्या सोबत आहे. सच काम किया जग में जिसने उसने प्रभु नाम लिया न लिया. शेतावरती मजूर जातो जातो त्यांच्या सवे, भाकर भाजी खाऊनी राजी गात असे गोडवे. त्याला काय आवडते तर इमानदारी प्रिय त्याला सदाचार आवडे. त्याला राग केव्हा येतो? कोणी कोणाचे रक्त शोषिता क्रोध हरीला चढे. आणि म्हणून मंदिरात जाण्यापेक्षा आपल्या आईवडिलांची सेवा आपण करावी. इथे कितीही मंदिरात आलो आणि कितीही इथे या ठिकाणी देवाचं पोट भरण्यासाठी नैवेद्य आणून दाखवला आणि तिकडे घरातला देव जर का आपण उपाशी ठेवत असो आईवडील, तर तो नैवेद्य काय कामाचा? हा विपर्यास नाही का? आणि त्या अर्थाने राष्ट्रसंतांनी भजन लिहिलं. इथे मंदिरात दर्शनही घ्यायचं आणि बाहेर गेल्यानंतर दारू पिण्याचा हट्ट जी सवय आहे ती पण आपण सोडायची नाही. हा विपर्यास नाही का? इथे मंदिरात दर्शनही घ्यायचं, बाहेर गेल्यानंतर लगेच तंबाखू चोळायचा, तोंडात टाकायचा, हा विपर्यास नाही का? आणि म्हणून हा विपर्यास आपला या ठिकाणी थांबला पाहिजे. इथे मंदिरात दर्शनही घ्यायचं, शासकीय नोकरीमध्ये पगाराच्या व्यतिरिक्त जास्त उत्पन्नाची पण अपेक्षा करायची आणि हा विपर्यास थांबला पाहिजे. आणि म्हणून आई वडिलांची सेवा करा, एवढंच मी तुम्हाला सांगेन, बाकी काही नाही. या जीवनाचं जर का सार्थक करायचं असेल तर आपल्या घरीच आपण ते सार्थक करू शकतो. आई वडिलांची सेवा जो करतो तोची कीर्तीने मानाने तरतो. मग परोपकार करण्यासाठी घराचा उंबरठा ओलांडण्याची आवश्यकता नाही. गुरुकुंजात आपण आलात, अस्थि विसर्जनाच्या संबंधाने आम्हाला आपल्या सेवेची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रम या संस्थेच्या वतीने मी आपला आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.
फक्त अर्ध्या मिनिटाची श्रद्धांजली आपण अर्पण करूयात. मी सर्वांना
चकित हो रही है। श्री बोड्डेवार इनका ओर से 1001 रुपये मिले हैं।
हातात नका टाकू, अशी सोडून द्या. प्लेट ठेवून द्या खाली. थांबा तुमच्या जागी.
अस्ति निमित्ते प्रथम कथना आप सब हाथ में दोहराएं।
नाही, इकडून पहिल्यासारखं हात जोडून उभे राहा.
इस सर्वतीर्थ कुंड में सब तीर्थ का जल है भरा,
सब तीर्थ का जल है भरा,
सब संत और सब देवता का,
सब संत और सब देवता का,
वर दिस को है पुरा,
वर दिस को है पुरा.
जो अस्थियाँ सद्भाव से,
जो अस्थियाँ सद्भाव से,
इस पुण्य जल में डालते,
इस पुण्य जल में डालते,
तुकड्या कहे वह मुक्त होते,
तुकड्या कहे वह मुक्त होते,
फिर जन्म नहीं पावते,
फिर जन्म नहीं पावते.
गुरुकुंजाश्रमी प्रगट देखा,
गुरुकुंजाश्रमे प्रगट देखा,
यहाँ तीर्थराज,
यहाँ तीर्थराज है.
सब तीर्थ का जल है भरा,
सब तीर्थ का जल है भरा,
यहाँ देवता का राज,
यहाँ देवता का राज है.
सब संत सार धर्म के,
सब संत सार.
नमस्कार, मी गजेंद्र नारायणराव बोड्डेवार. माझे वडील स्वर्गवासी नारायणराव महादागोड बोड्डेवार हे दिनांक 2 जुलै 2025 रोजी 8 वाजून 4 मिनिटाला त्यांची देवज्ञा झाली व रीती परंपरानुसार 10 दिवसाच्या कार्यक्रमानिमित्त मी इथे या मोझरी येथील कुंडामध्ये अस्थिविसर्जनासाठी आलो. माझे मोठे बंधू श्री अविनाश नारायणराव बोड्डेवार व मी, आम्ही दोघांनीही या कुंडामध्ये अस्थिविसर्जन केलं. या कुंडाचं वैशिष्ट्य असं का त्यांचा जीवनक्रम इथे कुंडात अस्थिविसर्जन केल्यानंतर संपतो, असे इथले थोर व्यक्ती म्हणाले. याबद्दल मी या मोझरी येथील संस्थानाचा धन्यवाद देतो.
मतभेद को भुला है मंदिर ये हमारा, मंदिर ये हमारा, मंदिर ये हमारा.